गुरुवर्य डॉक्टर सुभाष महाराज गेठे यांनाही विनंती आहे की आपण व्यासपीठावर उपस्थित व्हायचं आहे, आसन ग्रहण करायचं आहे.
संचालक बाबा.
या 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 सुभाष महाराजजी या. मंत्र म्हणताय का?
हा मंत्र म्हणतोय, पण शंखनाद होईल म्हणा. विश्वनाथ स्वामी कुरुंदकर यांचा शंखनाद, ते फार दीर्घ शंख वाजवतात, 10 एक मिनिट.
बर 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 बर. विश्वनाथ
स्वामी कुरुंदकर.
ऐका. जयांचे केल्या स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेचे वंदो श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारोने आता. या ठिकाणी सर्वच गुरुजनांची पाद्यपूजा होत असताना या ठिकाणी विश्वनाथ महाराजजी यांचा शंखनाद या ठिकाणी प्रथमतः होणार आहे. त्यानंतर आपण हे घ्या ना,
वर करा, सरळ करा.
हे घ्या ना,
ते माईक
येईल का माईक तिकडं?
नाही, तो नाही पुरणार.
हा नाही येणार. वर वर वर. पिसवी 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 पिसवी. गुरुर ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या ठिकाणी सर्वच गुरुवर्य बाबा, गुरुवर्य शास्त्री बाबा, पूज्य स्वामीजी, गुरुवर्य डॉक्टर बाबा, गुरुवर्य शिंदे माऊली, उल्हास बाबा, दादा, सर्वच गुरुजनांचं आगमन आणि आसनस्थ या ठिकाणी झालेले आहेत. मी मंत्र वेद मंत्राच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वच गुरु महाराजांचा या ठिकाणी पाद्यपूजा होती आहे.
तिकडून येतो आम्ही.
इकडून इकडून. हा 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 घ्या ना, हा घ्या.
इथे येतो, इथे येतो.
बरं,
इथं बस बस.
हे इथे
तुम्ही इथं बसा, त्यांना कळत नाही, तुम्ही सांगा. इथे माईक इकडे द्या, इकडे.
तो तिकडे माईक येत नाही ना समोर.
इथून म्हणतो.
पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
जय. जय.
सब संतन की जय. हर हर ओम. सद्यो जातं प्रपद्यामे सद्यो जाताय वै नमो नमः. भवे भवे नाति भवे भवस्व मां भोद्भवाय नमः. ओम वामदेवाय नमो, ज्येष्ठाय नमः, श्रेष्ठाय नमो, रुद्राय नमः, कालाय नमः, कलविकरणाय नमो, बलविकरणाय नमो, बलाय नमो, बलप्रमथनाय नमः, सर्वभूतदमनाय नमो, मनुन्मनाय नमः. अघोरेभ्यो अथ घोरेभ्यो घोर घोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ईशानः सर्वविद्यानामीश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्माशो मे अस्तु सदाशो. पंचब्रह्म मंत्रेण शुद्धोदकेन स्नापयामि. हरः ओम. आनो भद्राः क्रतवो जन्तु विश्वतो दधासो अपरीतास उद्भिदः. देवानो जथा सदमिद्वृधे असन्न प्राजुः रक्षेतारो दिवे दिवे. देवानां भद्रा सुमतिरेरे जोयतान् देवानागं रातिरभिनो निवर्तताम्. देवानागं सख्यमुपसेदिमा वजन देवान आयुः प्रतिरन्तु जीवसे. तान् पूर्वयानि विदाहुमहे वयं भगं मित्रमदितिं दक्षमाश्रिधं अर्जमनं वरुणगुं सोममश्विना सरस्वतीनः सुभगामयस्करत् तन्नो वातु मयो भुवातु भेखजं तन्माता पृथिवी तत्पिता द्यौः तद्ग्रावानः सोमसुतो मयो भुवस्तदस्विना श्रेणुतन् धिष्ण्याजुवम् तमीशान्मै जगतस्तस्तु खस्पतिं धियं जिन्मवसे हूमहे वयं मा पूखानो जथा वेदसामसभृधे रक्षिता पायुरदब्धः स्वस्तये।
नाना पुढे या, नाना पुढे या.
स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
विश्ववेद स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
प्रेखदश्वामरुतः प्रेष्णिमातरः शुभं जावानो विदधे खुजग्मयः। अग्निजिह्वामनवः सूरचक्षसो विश्वे नो देवा अवसागमन्निह। भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्जत्राः स्थिरैरङ्गैः तुष्टुवागुंसस्तनूभिर्व्यशेमहि देवहितं जदायुः। शतमिन्नु शरदो अन्ति देवा यत्रा नश्चक्राजरसन्तनूनां पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मध्यारीरिखताजुर्गन्तोः। अदितिर्द्यौरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः। विश्वे देवा अदितिः पंचजना अदितिर्जातमदितिर्जनित्वम्।
द्यौः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि।
लावा ना हार.
जतो जतः समीहसि ततो नो अभयं कुरु शन्नः कुरु प्रजाभ्यो भयं नः पशुभ्यः। ॐ शान्तिः सुशान्तिः सर्वारिष्टशान्तिर्भवतु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। न गुरुरधिकं तत्त्वं न गुरुरधिकं तपः तस्मात् परतरं नास्ति तस्मै श्री गुरवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। अपार संसार समुद्र मध्ये सम्मज्जतो मे शरणं किमस्ति गुरुकृपालु कृपया वदे तद्विश्वेश पादाम्बुज दीर्घ नौका। हर ओम। गायत्री त्रिष्टुप् जगत्यनुष्टुप् पंक्त्या सह बृहत्स्नेहाककुप्सूचीभिः शम्यन्तु त्वा। द्विपदाजाश्च तुखपदास्त्रिपदाजाश्च खट्पदाः विच्छन्दाजाश्च सच्छन्दाः सूचीभिः शम्यन्तु त्वा। सहस्तोमाः सह छन्दस आवृतः सह प्रमा रेखयः सप्तदैव्याः। पूर्वे खां पन्था मनुदृश्य धीरा अन्वालेभिरे रथ्यो नरस्मिन्न जज्जाग्रतो दूरमुदैति दैवं तदु सुप्तस्य तथैवैति। दूरंगमै ज्योतिखां ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु।
येन कर्माण्यपसो मनीषिणो जज्ञे कृण्वन्ति विदधे कुधीराः। जदपूर्वं यक्षमन्तः प्रजानां तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु। जत्प्रज्ञानमुत चेतो धृतिश्च जज्ज्योतिरन्तरमृतं प्रजासु। यस्मान्न ऋते किंचन कर्म क्रियते तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु। येनेदं भूतं भुवनं भविष्यत्परिगृहीतममृते न सर्वं येन यज्ञस्तायते सप्तहोता तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु। जस्मिन् ऋचः सामजजोगुं खिजस्मिन् प्रतिष्ठिता रथनाभा विवाराः। जस्मिंश्चित्तगुं सर्वमोतं प्रजानां तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु। सुखार्थिरश्मानिव जन्मनुख्यान्मे नीयते भीषुभिर्वाजिन इव रेत्प्रतिष्ठै जदजिरै जदिष्ठं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु। संवदे नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव।
माचीस
Hello hello.
गेले गेले.
अनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरुवाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। नमः कमलनाभाय नमस्ते जलशायिने नमस्ते केशवानंत वासुदेव नमोस्तुते। वासनाद् वासुदेवस्य वासितं भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोस्तुते।
बादरायणं सूत्रभाष्यकृतो वंदे भगवन्तो. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः.
कारं व्याप्तमेन
गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश गुरु साक्षात परं ब्रह्म
परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
तस्मै श्री गुरवे नमः.
सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया,
गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहारी माया, तव पदी संहारी माया.
नमितो
मी जेव्हा मम द्वैत पसारा, द्वैत पसारा, वारुणी दिधला अद्वैत थारा, दिधला अद्वैत थारा.
वारुणी
जय जय आरती
श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो
सद्गुरुराया, नमितो तव पदी संहारी माया, तव पदी संहारी माया.
नमितो
पूर्ण परात्पर चिन्मय खाने खाने, दशमुख स्तविता मंदिले वाणी, स्तविता मंदिले वाणी.
चिन्मय दशमुख
जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहारी माया, तव पदी संहारी माया.
नमितो
जगत जीवन प्रभु मंगल धामा, मंगल धामा, नाम रूपातीत तू आत्मरामा, नाम रूपातीत तू आत्मरामा. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहारी माया, नमितो तव पदी संहारी माया. कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमालाकुलितारकाय कपालमालाङ्कितशेखराय दिव्यांबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. कर्पूरदीपनिराञ्जनं शिवार्पणम्. पार्वतीपते महादेव.
शिव हर हर पुंडलिका
वरदे हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज सब संतन की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त शिव सद्गुरु शिवलिंग स्वामी महाराज की जय.
आज या ठिकाणी आपल्या या ज्ञानराजांच्या समाधीस्थली अलंकापूर नगरीमध्ये आणि वेदान्त सत्संग समिती आपल्या या ब्रह्मविद्येचे उपासना ज्या ठिकाणी चालती अशा या पसायदान निवासामध्ये सर्वच साधकांच्या पावन उपस्थितीमध्ये गुरुवर्य बाबांच्या कृपा छात्राखाली सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आणि त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे पूजनीय पूज्य बाबा, त्याचप्रमाणे पूज्य शास्त्री बाबा, पूज्य स्वामीजी, गुरुवर्य नाना, गुरुवर्य डॉक्टर बाबा, माऊली दादा, सुभाष महाराजजी आणि उल्हास बाबा आणि उपस्थित सर्व साधक सज्जन प्रेमळ भाविक भक्त यांच्या पावन उपस्थितीमध्ये गुरुपूजन आणि पाद्यपूजा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. अगदी समारोपाकडे वळत असताना फक्त सर्वांच्या वतीनं गुरुवर्य बाबा हे आपल्याला आशीर्वचन देतील. गुरुवर्य पूज्य बाबांना या ठिकाणी विनंती करतो की बाबांनी आम्हा सर्वांना आशीर्वाद द्यायचे आहेत.
बाळू काय नवीन आला का?
तुम्हाला चांगलं महाराज, चांगलं.
बाळू बाळू मोडतो माईक, मोडतोय, त्याला छिद्र सापडा.
2 मिनिटं बोलते बाबा, जास्त
मंगलम भगवान विष्णू, मंगलम गरुडध्वज, मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतनारी. आजच्या या शुभप्रसंगी सर्व जगाला पावन करणारी ज्ञानोबारायाची महान भूमी अलंकापुरी नगरीमध्ये आणि त्यातल्या त्यात आमचे डॉक्टर साहेब नारायणराव यांच्या या पसायदानामध्ये आजचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम इतका स्तुत्य आहे की आपल्याला आशीर्वाद देण्याकरता स्वामी महाराज आलेले आहेत. स्वामी महाराजांचा आशीर्वाद, त्याच्यामध्ये आमचा आशीर्वाद आणि हत्ती के पाय में सबके पाव आ जाते. याने स्वामी महाराजांनी आणखी आशीर्वाद द्यावा. आम्हाला सर्वांचा आशीर्वाद नेहमीप्रमाणे सर्वावरच आहे. आमच्या आशीर्वादापेक्षा सुद्धा स्वामींनी आशीर्वाद द्यावा अशी त्यांना विनंती करतो.
पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
लुंगी घालून
सर्व संतांच्या चरणी साष्टांग दंडवत. वयोवृद्ध तपवृद्ध कुरे बाबा येथे या पसायदान हॉलमध्ये आलेले आहेत.
ये. काय पेटीला रे?
गजानन महाराज केने यांनी सर्वांना एकत्रित करून
ए ए नारायण.
हा ज्ञानेश्वरी जयंतीचा आजचा दिवस या निमित्तानं सर्व साधू संतांना एकत्रित करून सर्व भक्तांच्या सानिध्यामध्ये या कार्यक्रमाचा शुभारंभ झालेला आहे. कुरेबाबांचं दर्शन पंढरपूरला राजनदास महाराजांची कथा होती, भोसले साहेबांनी ठेवली होती, त्या परेडमध्ये त्या कथेमध्ये दर्शन झालं मोलपूरच्या महाराजांच्या सानिध्यामध्ये. आणि आज माऊलीच्या अशा पवित्र भूमीमध्ये जिथं की आहारणीस भगवत चिंतन चालते, भगवत नाम चालते, अशा भूमीमध्ये परत दर्शन गजानन महाराज यांनी घडून आणलं. माझा आजचा खूप भाग्याचा दिवस आहे, खूप आल्हादाचा दिवस आहे, पूर्व सुकृताचा दिवस आहे की आज म्हणजे वयोवृद्ध तपवृद्ध अशा महापुरुषाचं दर्शन या पावन पवित्र भूमीमध्ये झालं. फार काही बोलायसारखं नाही, का तर बाबाचं चिंतन, डॉक्टर बाबाचं रोज चिंतन येतं, तुम्ही ऐकत असता, नाना महाराजांचं चिंतन ऐकत असता, वयोवृद्ध गुरु शरणानंदी महाराजांच्या एकत्रित समकालीन त्यांचे मित्र गुरु शरणानंदी महाराज यांच्या काशीमध्ये 5-6 वर्षे सानिध्य दोघांचे चालत, त्यांचे दर्शन आज खूप प्रेमपूर्वक झालं. आणि बाकी बी सर्व संतांचं सर्व भक्तांचं इथं दर्शन झालं. बोलायसारखं काही नाही, रोज तुम्ही ऐकत असता, फक्त मीच तुमचं बोलणं ऐकायसाठी आलेला. माझेच कान अतृप्त होते, ते आज तृप्त झाले तुमचं सर्वांचं दर्शन करून. ते मी खूप मोठं भाग्य समजतो, का तर मी एवढा अभ्यासू नाही की तुम्हा सर्वांना कुठलं मार्गदर्शन करण्यासारखं. फक्त एक दत्त महाराजांची कृपा, सद्गुरू शिवलिंग स्वामींची कृपा, परत तुमची वैष्णवाची कृपा प्राप्त व्हा म्हणून आज म्हणजे वेळातला वेळ काढून आलो मी.
लक्षात? म्हणून मी खूप आज गदगदित आहो. असं सदैव दर्शन घडावं आणि बाबांची, कोरे बाबांची सेवा जे करत आहेत ते बी भाग्यवान.
सीताराम बाबा,
सीताराम बाबा ते भाग्यवान आहेत.
उपाशे बाबा.
उपाशे महाराज आणि त्यांची सेवा करणारे वैष्णव ते बी भाग्यवान आहेत. का तर संतांची सेवा करायला मिळणं हे बी खूप मोठं भाग्य लागतं आणि हे भाग्य त्यांच्या वाट्याला आलं. त्यांनी खूप प्रेमपूर्वक सेवा करावी आणि आपली जीवनाची यात्रा सफल करावी. साधू शिवाय जीवनामध्ये काही नाही. साधू जेव्हा जीवनामध्ये येतो तेव्हा जीवनाचा खरा अर्थ सुरू होतो आणि खरा अर्थ जेव्हा प्राप्त होते तेव्हा कुठलीच उणीव नसते. सद्गुरूची कृपा प्राप्त होण्यासाठी नामचिंतन एकच मोठं साधन आहे आणि ते साधन तुम्ही सर्वांनी अवगत केलंय आपापल्या सद्गुरू कृपेनं. आम्हाला सद्गुरू कृपेनं हे येथपर्यंत पोहोचा आलं. हरी इच्छेनं जे काय होते ते हरी इच्छा. म्हणून आजच्या प्रसंगी एवढं सर्वांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. सदैव तुमच्या सर्वांचा वैष्णवाचं दर्शन घडत राहावं एवढीच अपेक्षा माऊलीच्या चरणी करतो. आज ज्ञानेश्वरीची जयंती आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांना खूप खूप आशीर्वाद, खूप खूप आशीर्वाद.
खडीसाखर
गुरुवर्य पूज्य बाबांनी त्याचप्रमाणे स्वामी महाराजांनी आपल्याला आशीर्वचन या ठिकाणी दिलेलं आहे. कार्यक्रमाचा समारोप आता जवळजवळ होत आहे आणि या ठिकाणी आमचे हरिभक्त परायण आमचे गजानन महाराज केनी यांच्या संकल्पनेतून सर्वच गुरुजनांचं सन्मान आणि स्वागत आणि त्यांची पाद्यपूजा व्हावी अशी संकल्पना आलेली आहे.
आहे.
महाराजांना जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था तिथेही अभ्यास करायचा आहे गुरुवर्य डॉक्टर महाराजांच्या कृपाछत्राखाली आणि उपस्थित सर्व गुरुजनांच्या सानिध्यामध्ये ते ब्रह्मविद्येचा अभ्यास, संत साहित्याचा अभ्यास करत आहेत आणि त्यांच्या बरोबरच आपल्या सर्व साधकांना गुरु महाराजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त झालेलाच आहे. असो सर्वांनीच आपला आशीर्वाद दिलेला आहे. आता या ठिकाणी आपल्या याच गल्लीमध्ये शेवटचं डाव्या बाजूचं घर आहे डॉक्टर बाळासाहेब शिंदे, आमचे दिग्विजय महाराज शिंदे त्यांच्या घरी सर्व गुरुजन महाराज मंडळींना गुरुजनांना महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. आणि बाजूच्याच कॉलनीमध्ये शेवटी आदर्श गाव गावडेवाडी धर्मशाळा येथे सर्व साधकांना विद्यार्थी बांधवांना त्या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आमच्या गजानन महाराजांच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी सर्व भाविक भक्त, लांबून लांबून भक्त आलेले आहेत. या सर्वांचंच वेदान्त सत्संग समिती आणि ब्रह्मविद्या प्रसारक मंडळ ट्रस्ट यांच्या वतीनं पुनश्च एकदा स्वागत, अभिनंदन. पहिल्यांदा या ठिकाणी पूज्य बाबा, शास्त्री बाबा, स्वामीजी, गुरुवर्य नाना, डॉक्टर महाराज ही सर्वच गुरुजन मंडळी प्रथमतः जातील. आपण सर्वांनीच लांबून दर्शन घ्यायचं आहे आणि यांना रस्ता द्यायचा आहे. ही सर्व सेवेकरी मंडळी सर्व गुरुजनांना घेऊन महाप्रसादाच्या ठिकाणी घेऊन जातील. आणि बाळू महाराज आणि आमच्या बरोबर आदर्श गाव गावडेवाडी राम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम राम ज्ञानदेव ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
जगद्गुरु तुकाराम महाराज तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज सद्गुरु जोग महाराज की आनंदाश्रम स्वामी महाराज अवधूत चिंतन श्री गुरुदेव सिद्धेश्वर भगवान इंद्रायणी माता की.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. महाराज की जय. स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त की जय की जय.